तर बघू शकता किती छान अशी खीर झालेली रताळीची. हे बघा, एकसारखी अशी खीर झालेली. हे बघा, तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर पूर्ण व्हिडिओ रेसिपी बघायची असेल तर चला मग व्हिडिओला स्टार्ट करूया आणि स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे रेसिपी तुम्हाला कळणार. आणि चला तर मग स्टार्ट करूया व्हिडिओला. हॅलो हाय, मी पूजा, नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. कशा आहात? मजेत ना? सर्व ताईंना मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तर आज एक नवीन रेसिपी ट्राय करणार आहे. म्हणजे का नेहमी मी करतेच उपवासाला, पण म्हटलं चला आता आपल्या मैत्रिणींसोबत वगैरे ताईंसोबत शेअर करायची. तर सगळ्यांना नवरात्रीचे उपवास आहेतच, तर मग आता काहीतरी गोड खायची इच्छा होते, कारण की आता जसे जसे उपवास संपत येतात ना, काहीतरी गोड खावंसं वाटते किंवा इच्छा होते, क्रेविंग होते आपल्याला बाहेर कुठं मार्केटमध्ये गेले की काहीतरी गोड खायचं असं. तर मग त्यासाठी म्हटलं चला काहीतरी गोड खायचं आणि जे की उपवासाला पण चालेल असं. तर चला मग आज आपण बनवणार आहोत रताळाची खीर. खीर म्हणू शकता किंवा शिरा पण म्हणू शकता. तर चला मग असं ट्राय स्टार्ट करूया व्हिडिओला. तर मी इथं छोटेवाले असे तीन रताळे घेतलेले आहेत आणि छोटीवाली ही खिसणी घेतलेली आहे. तर सर्वात आधी आपण काय करू, रताळे बॉईल करून घ्यायचे. मी बॉईल करून घेतले छान आणि आपण याची साल काढून घेऊ वरची. तर अशी साल काढून घ्यायची पूर्ण आणि थोडे थंड होऊ द्यायचे साल काढायच्या आधी, कारण काय गरम याची काढायला इझी जाते पण चटके तेवढेच लागतात. त्याच्यामुळे काय करायचं, असे थंड होऊ द्यायचे तर पटकन निघून जाते. हे बघा असे. तर तिन्ही रताळ्यांची साल काढून घेते मी आणि दाखवते तुम्हाला. तर आपण आता हे बारीक खिसणीनं खिसून घेणार आहे. खिसूनच घ्यायचे, कारण काय खिसले ना की खूप छान असे एकसारखे खिसले जातात. कुच केले ना आपण असे तर ते कुठं जाड राहतात कुठं बारीक होतात. तर असे खिसणीने छान असे खिसून घ्यायचे. तर बघा असे एकसारखे छान असे खिसले जातात, म्हणून खिसणीनेच खिसायचे.
कारण का याच्यात अशा शिऱ्या असतात, ह्या मग कचर कचर लागतात. हे बघा, अशा दाताखाली आलं ना तर लय कचर कचर लागतात, मग असे खिसून घ्यायचे. तर कढई गरम करायला ठेवलेली. तर आता काय करू, पण थोडंसं तूप वापरू शका, म्हणजे तूप वापरलं तरी चालेल, तर मी बटर वापरत आहे. एक चम्मच एवढं बटर घेतलेलं. आणि आता आपण काय करणार आहे, हे जे आहे ना रताळ आपण किसून घेतलेले, हे हलकेसे असे भाजून घेणार आहे तुपामध्ये. तर इथं काय काय घेतलेलं मी सांगते तुम्हाला. तर एक ग्लास असं दूध घेतलेलं, गरम केलेलं आहे थोडं थोडं नॉर्मल, आणि साखर वापरली तरी चालेल, मी गूळ वापरते. तर एक अर्धी अशी वाटी गूळ घेतलेला, या चम्मचनं मोजून दोन चम्मच अशी दूध पावडर घेतलेली. आणि तुम्हाला आवडतील तर ड्रायफ्रूट्स वापरू शकता. मी इथं काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेला, वेलची घेतलेली आणि केसर घेतलेली, केसरचे चार पाच धागे घेतलेले. तर मी काय करणार आहे, हे केसरचे धागे आहेत ना दुधात टाकणार आहे. तर बघू शकता असा कलर थोडा चेंज होत आहे. तर हे प्रोसेस केली ना, असं ही स्टेप केली ना तर खूप छान असा खीर होते किंवा शिरा होते. जे करायचं असेल तुम्हाला शिरा करायसाठी तुम्हाला रताळी थोडे जास्त घ्यायचे आहेत आणि तूप थोडं जास्त टाकायचं आहे. तुपातच करावं लागतं शिरा, पूर्ण असं तूप घ्यायचं. जेवढी म्हणजे दोन बाउल जर खीस असेल, म्हणजे दोन वाट्या जर खीस असेल आपल्या रताळीचा, तर तुम्हाला दीड वाटी एवढं तूप घ्यायचं आहे, तेव्हाच खूप छान असं हलवा होते. तर मी एखाद्या दिवशी करेन ना तर दाखवेल तुम्हाला रेसिपी.
तर बघू शकता आता झालेलं आहे आपलं. आता याच्यात आपण ड्रायफ्रूट्स टाकून देऊ आणि थोडंसं बटर घालणार आहे. असं दोन मिनटं भाजायचं, जास्त वेळ नाही भाजायला लागत. हे बघा, रताळी आधी वेगळे दिसत होते, आता वेगळे दिसत आहेत. म्हणजे कलर थोडासा हलका चेंज झाला ना तर आपले हे टाकायचं, कारण आधीच आपण बॉईल करून घेतलेले आहेत. तर आता दूध ॲड करत आहे आणि इथं थंड दूध वापरू नका खीर बनवताना. काय करायचं, थोडं कोमट करून घ्यायचं. गरम केलं तरी चालेल, जर गरम करायला वेळ नसेल किंवा काही असेल तर कोमट तरी ॲटलिस्ट तुम्ही कोमट तरी करून घ्या. हे बघा, गाठ गुठळ्या होऊ द्यायच्या नाही त्याच्यात गाठी. तर असं चम्मच द्यायचं आणि याच्यात आपण दूध पावडर ॲड करणार आहे. दूध पावडर तुम्ही स्किप केली तरी चालेल. दूध पावडर टाकल्यानं का होते, लगेच घट्टपणा येतो आणि टेस्टला पण खूप छान लागते. आणि वेलची टाकणार आहे. आणि जेव्हा आपण गुळाची खीर बनवतो ना तर काय करायचं, गूळ आहे ना लास्टला टाकायचा, म्हणजे बंद करून गॅस. कारण काय आहे, दूध टाकलेलं आहे ना आपण तर खीर नाचू शकते, म्हणजे फुटू शकते. म्हणतो ना आपण दूध टाकलं की चहा फुटतो तसं. तर त्यामुळे काय करायचं, लास्टला गूळ घालायचा, म्हणजे बंद करून, चालू याच्यात करायचं नाही, बंद करून टाकायचा गूळ. तर बघू शकता छान अशी बॉईल होत आहे साईडला. खायला तर खूपच छान लागते.
तर छान अशी उकडी काढून घ्यायची, जास्त वेळ काही शिजू द्यायची गरज नाही. हे बघा अशी छान असं शिजायला चालू झालं ना की समजून चालायचं झालंय म्हणून. त्याला काही वेळ नाही लागत जास्त, दोन मिनटं शिजू द्यायची. आणि बघा किती छान असं स्ट्रक्चर आलेलं आहे खिरीला, एक सारखी अशी झालेली. कारण काय आपण रताळे खिसून घेतले ना त्याच्यामुळे असे बघा किती छान झालेली. जर खिसून नाही घेतले ना तर मग ते असे गाठी गाठी दिसतात किंवा फोडी दिसतात याचे आपल्या रताळीचे, म्हणून खिसून घ्यायचे. तर बघा झालेली. थोडे थंड होऊ द्यायची गॅस बंद केल्यानंतर, आणि नंतर गूळ मिक्स करायचं. आणि साखर टाकत असाल तर शिजताना साखर घाला, म्हणजे काय होणार आपलं हे होणार म्हणजे साखरेचा पाक होतो ना, थोडं पाणी सुटते साखर टाकल्यानंतर, पातळ होते, तर शिजू द्यायची थोडं थोडा वेळ. तर मी इथं गूळ ॲड करणार आहे, म्हणून गॅसवरची कढई खाली ठेवली. आणि तुमच्या टेस्टनुसार गूळ वापरा, फिक्की लागेल गोड लागेल. गूळ टाकल्यानंतर छान असा मिक्स करून घ्यायचा. तर बघू शकता किती छान अशी खीर झालेली आपली रताळीची. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशाच नवनवीन रेसिपी येणार आहेत, तर तेवढ्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि बेल आयकनला क्लिक करावं लागेल. तर चला मग बाय.